शहीद जवान अनिल कळसे यांच्या पार्थिवावर रेठरे खुर्द येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. शहीद वीर जवान अनिल कळसे यांच्या पार्थिवावर आज कराड तालुक्यातील रेठरे खुर्द येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी माजी मुख्यमंत्री तथा आमदार पृथ्वीराज चव्हाण, कराडचे प्रांताधिकारी अतुल मेत्रे, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी आनंद पातकर, गटविकास अधिकारी विजय उभुते, नायब तहसीलदार बाबुराव राठोड, अतुल भोसले, धैर्यशील कदम यांनी शहीद जवान अनिल कळसे यांना पुष्पचक्र वाहून मानवंदना दिली. पोलीस व सैन्य दलाच्या जवानांच्या तुकडीने हवेमध्ये बंदुकीच्या पैरी झाडून आणि बँड पथकातर्फे अंतिम बिगुल वाजवून मानवंदना देण्यात आली. यानंतर तिरंगा ध्वज कुटुंबियाकडे सुपूर्द करण्यात आला. वीरपत्नी सुनीता, आई लीलावती, वडील दिनकर, भाऊ बाळासाहेब, सुनील, मुलगा आर्यन व मुलगी श्रद्धा यांनी पार्थिवाचे अंतिम दर्शन घेतल्यानंतर मुलगा आर्यन यांनी पार्थिवाला मुखाग्नी देऊन अंत्यसंस्कार केले. यावेळी लष्कराचे विविध आजी माजी अधिकारी, विविध विभागाचे अधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. शहीद अनिल कळसे भारतीय सेनेतील बॉम्बे इंजिनियर ग्रुपमधील 267 इंजिनियर रेजिमेंटमध्ये कार्य करत होते. मणिपूर येथे कर्तव्यावर असताना 21 डिसेंबर रोजी त्यांना वीरमरण आले.